तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक येथे भीषण आग, चिमुकल्यासह दोघांचा दुर्दैवी मृत्यू. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक येथे भीषण आग लागून हृदयद्रावक घटना घडली आहे आणि या आगीत चिमुकल्यासह दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित घरात ज्वलनशील पदार्थांचा साठा असल्याने अचानक स्फोट होऊन आग भडकली असावी, असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातो आहे. स्फोटाचा मोठा आवाज झाल्यानंतर काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले, घराला वेढा घातला आणि या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. जीवाची पर्वा न करता ग्रामस्थांनी बचावकार्य सुरू केले. काही व्यक्तींना घरातून सुरक्षित बाहेर काढण्यात यश आले असून जखमींवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान आगीची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न करण्यात आले. या दुर्घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होते आहे. प्रशासनाकडून मदतकार्य सुरू असून घटनेचा सखोल तपास करण्यात येत आहे. मृतांची ओळख पटवण्याचे काम सुरू असून नेमके कारण शोधण्यासाठी चौकशी केली जाते आहे. आणि ही घटना परिसराला हादरवणारी ठरली असून नागरिकांनी ज्वलनशील पदार्थांचा साठा करताना योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी नीलकंठ वसू पाटील.